नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या प्रत्येक वेळी पायामध्ये येणाऱ्या त्रासांना, वेदनांना आणि जीवनामध्ये निर्माण होणाऱ्या अडचणींना समजून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत असते. जर तुमचं वय 50, 60, 70 किंवा मग अगदी 90 वर्षांच्या पुढे गेले असेल आणि तुमच्या पायांमध्ये व गुडघ्यांमध्ये जाणवणारा तीव्र वेदनेचा तडका, स्नायूंमध्ये जाणवणारी जकडण, पायांमध्ये चढणारी ऐठण आणि या सगळ्यामुळे तुमची हरवणारी रात्रीची शांत झोप व दिवसा हरवणारा सुखशांततेची चैन, जर हे सर्व तुमचं जीवन अस्वस्थ करत असेल तर ही संपूर्ण माहिती फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. पाय आणि गुडघ्यांचा हा वेदनादायक त्रास अगदी रातोरात गायब होऊ शकतो. यासाठी तुम्हाला फक्त रोज काही विशेष बीजे खाण्याची गरज आहे. वय 25 असो किंवा मग 95 असू देत, जो चालू शकत नाही तो देखील पुन्हा धावू शकेल, कारण ही 5 सुपरफूड्स बीजे पायांमधल्या साऱ्या वेदना ओढून घेतील आणि त्या वेदनांना मुळापासून संपवूनसुद्धा टाकतील. फक्त ही 5 बीजे दिलेल्या नियमांनुसार 15 दिवस तुम्ही वापरून पाहायचे आहे. पायातलं लंगडणं थांबेल आणि चालणं थेट धावण्यात बदलून जाईल. ही बीजे हाडांमध्ये इतकं कॅल्शियम वाढवतील की जकडण, ऐठण, स्नायूंच्या वेदना सगळं स्वतःहूनच पळून जाईल. अगदी 90 वर्षांचं वय असलं तरीही आधाराशिवाय चालता येईल. आपण सगळे जाणतो की पायांची ताकद संपली की माणसाचं स्वातंत्र्य संपतं आणि हेच खरं असतं. त्यामुळे आज मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे 5 अद्भुत आणि ताकदवान बीजे, जी तुम्हाला मृत्यूपर्यंत तुमच्या पायांची साथ देतील आणि त्यांना स्टीलसारखी मजबूतीसुद्धा देतील. माझे एक रुग्ण होते आणि ते 72 वर्षांचे होते. तर मोहन काका हे एक निवृत्त फौजी होते आणि त्यांच्या तरुणपणी ते मोजून मोजून कित्येक किलोमीटर पायी चालत जायचे. पण आज त्या गुडघ्यांच्या वेदनेने त्यांना व्हीलचेअरवर बसायला भाग पाडलं आहे. एके दिवशी त्यांनी माझ्याकडे पाहून शांत आवाजात विचारलं की मी पुन्हा कधी माझ्या नातवांबरोबर सकाळची वेळ घालवू शकेल का? सकाळी फिरायला जाऊ शकेन का? की हीच माझी आता कायमची अवस्था राहील? त्यांच्या डोळ्यांमध्ये चमकणारी आस, वेदना आणि आशेचा एक तुकडा माझ्या मनाला हादरवून गेला. मग मी मनोमन ठरवलं की मला नाही पाहायचं कोणताही ज्येष्ठ असा निराश, ना एखादा रुग्ण, ना तुमच्या कुटुंबातील कोणी. कारण तुम्ही आमच्यासाठी फक्त रुग्ण नसता, तुम्ही जीवनानुभवांनी भरलेला चालता बोलता खजिनाच आहात. 2025च्या अहवालानुसार 65 वर्षांवरील 75% वयोवृद्ध व्यक्तींना गंभीर गुडघेदुखी आणि सांधेदुखीचा त्रास होत असतो आणि 60% लोकांना चालण्यात अवघडपणा निर्माण होतो. जागतिक आरोग्य संघटनेच्या 2025च्या चेतावणीप्रमाणे हाडांची कमजोरी आणि सांध्यांतील वेदनांमुळे वयोवृद्ध व्यक्तींमध्ये पडण्याचा आणि फ्रॅक्चरचा धोका तब्बल 300%पर्यंत वाढतो. पण घाबरू नका, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 5 चमत्कारिक बीज जे निसर्गातील सर्वात शक्तिशाली सुपरफूड मानले जातात.
ही बीजे केवळ वेदना संपवणार नाहीत, तर तुमच्या हाडांना देणार आहेत लोखंडासारखी मजबूती. माझ्या एका रुग्णाने तर फक्त पहिलं बीज 10 दिवस खाल्लं आणि म्हणाला की डॉक्टर, माझ्या गुडघ्यामध्ये जो सुरीसारखा चाकू घुसतो असं वाटायचं, ती वेदना आता कुठे गायब झाली समजत नाही. तुम्हाला नक्कीच जाणून घ्यायचं आहे की ते बीज कोणतं होतं, याचाच तो गुप्त रहस्य मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर उलगडायला चालली आहे. जर तुम्ही हे चुकवलं तर शक्य आहे की तुमची पुढची रात्रसुद्धा वेदनांनी भरलेलीच राहील. या व्हिडिओच्या शेवटी मी 2 आयुर्वेदिक नियमसुद्धा सांगणार आहे जे या बीजांच्या प्रभावाला 10 पट जास्त वाढवतील. मग आता सांगा, तयार आहात का तुमच्या पायांमध्ये नवीन जीवन भरण्यासाठी आणि वेदनांशिवाय चालणं फिरणं सुरू करण्यासाठी? खाली कमेंट बॉक्समध्ये येस लिहा जर तुम्हाला या जीवन बदलून टाकणाऱ्या बीजांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर, आणि सोबत सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात, मुंबई, पुणे, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर की कुठूनही. मी प्रत्येक कमेंट वाचत असते आणि तुमच्या उत्तराची वाट पाहत असते. तसेच तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून असेच आरोग्यविषयक व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील आणि जेव्हा तुम्ही बेल आयकॉन प्रेस कराल तर त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आता येऊया मेन मुद्द्यावरती. पहिलं बीज जर तुमच्या स्वयंपाकघरातच ते मिळत असेल तर आत्मविश्वास आणि स्वातंत्र्य या दोन्हींवर थेट प्रहार करतं. कारण वय जसं जसं वाढत जातं तसतसं आपल्या सांध्यांच्यामध्ये असलेला नैसर्गिक कुशन्स म्हणजे कार्टिलेज घासून झिजू लागतं, हाडं एकमेकांना घासू लागतात, सूज वाढते आणि त्या सुजेमुळे नसांवर दबाव पडतो. आणि या सर्वांमागे कॅल्शियम, व्हिटॅमिन डी, कोलेजन आणि इतर खनिज घटकांची कमतरता प्रमुख भूमिका बजावते. आणि याचं कारण आहे की सकाळी उठल्यावर मंदिरात जाणं, दुपारी नातवाबरोबर बाजारात फिरणं किंवा संध्याकाळी उद्यानात मित्रासोबत बसून हसणं ही साधी इच्छा देखील वेदनेमुळे अवघड बनते. कारण पावलांमध्ये होत असलेली चुभण, गुडघे वाकवताना येणारा त्रास आणि रात्री पिंडल्यासारखी येणारी ऐठण प्रत्येक क्षणी तुम्हाला स्मरण करून देते की तुम्ही आता बंधनात आहात. आणि मग प्रश्न उठतो की पुन्हा कधी पत्नीबरोबर तीर्थयात्रा करता येईल का? पुन्हा कधी नातवाला खांद्यावर घेऊन फिरता येईल का? ही वेदना आम्हाला पूर्णपणे समजते, कारण वयोवृद्ध व्यक्ती हा फक्त एक व्यक्ती नसतो, तर संपूर्ण कुटुंबाची प्रतिष्ठा आणि शक्ती असतो. आणि टोकियो मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट फॉर जेरियाट्रिक्सच्या 2025च्या संशोधनातही हेच स्पष्ट होतं की दीर्घकालीन सांधेदुखीमुळे वयोवृद्ध नैराश्य आणि सामाजिक एकाकीपणाचे प्रमाण 70% वाढतं. तर आयुर्वेद स्पष्ट सांगतं की हा त्रास वातदोष वाढणं आणि अस्थिधातू म्हणजेच हाडांची ऊतकक्षीतीचे लक्षण आहे. म्हणून आता वेळ आली आहे हे सर्व बदलण्याची.
आता त्या दोन चमत्कारी बियांची नावं जी थेट हाडांची दुरुस्ती करून सांध्यांमधील वेदना मुळापासून नष्ट करू शकतात. ही बीजे निसर्गातील सर्वाधिक सघन पोषक घटकांचा खजिना आहेत. पहिलं बीज म्हणजे तिळाचं बीज, जे हाडांसाठी कॅल्शियमचा एक प्रचंड बँक आहे. कारण 100 ग्रॅम तिळामध्ये अंदाजे 975 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, जो एक ग्लास दुधापेक्षा 10 पट जास्त असून झिंक आणि कॉपरसह हाडांची घनता वाढवतो, सांध्यांतील थंडक काढतो आणि वेदनेत जलद आराम देतो. यावर हार्व हेल्थ 2025च्या अभ्यासानुसार नियमित तिळाचं सेवन करणाऱ्या वयोवृद्धांमध्ये हाडांची घनता 20% वाढली आणि गुडघेदुखी 60% कमी झाली. आणि 68 वर्षांच्या शांतीबेन यांसारख्या रुग्णांनी फक्त 15 दिवस नियमित भाजलेले तीळ खाल्ले आणि 16व्या दिवशी स्वतः 2 तास उभं राहून स्वयंपाक करू शकल्या, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास परत आला. तीळ कसे खायचे? सकाळी रिकाम्या पोटी एक मूठ पांढरे तीळ किंवा मग काळे तीळ तेलाशिवाय हलके भाजून चावून खायचे आणि त्यानंतर कोमट पाणी प्यायचं. पित्त जास्त असेल तर मात्र अर्धेच तीळ खायचे आणि कफ असल्यास केवळ भाजूनच खायचे. आणि दुसरं बीज म्हणजे अळशीचं बी, जे सांध्यांच्या नैसर्गिक ल्युब्रिकंट आहे. कारण अळशीमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि लिग्नान्स मुबलक प्रमाणामध्ये असून ओमेगा-3 सूज कमी करतो, लिग्नान्स हार्मोनल संतुलन राखतो आणि सांध्यांमधील सायनोव्हियल फ्लुइड वाढवतो, ज्यामुळे घर्षण कमी होऊन चालताना आवाज आणि वेदना कमी होतात. आणि डेली हेल्थ पोस्ट 2025च्या अभ्यासानुसार ऑस्टिओआर्थरायटिस रुग्णांमध्ये 50% अकड कमी झाली आहे आणि 45% हालचाल सुधारली. आणि 75 वर्षीय प्रसाद काका यांसारखे रुग्ण जे चालताना इतका आवाज करत असत की लोक वळून पाहायचे, तेही अळशीच्या बियांमुळे त्यांनासुद्धा मोठा अनुभव आला आहे. ते म्हणतात की आता तर मी नीट शांतपणे चालूसुद्धा शकत नाही, लोकांना वाटतं की मी पूर्णपणे म्हातारा झालो आहे. त्यावर मी त्यांना अळशीच्या बिया बारीक करून खाण्याचा सल्ला दिला आणि त्यांनी हा उपाय तब्बल 2 आठवडे नियमितपणे केला. मात्र तिसऱ्या आठवड्यामध्ये ते क्लिनिकमध्ये आले आणि थेट जॉगिंग करत करत आले आणि हसत म्हणाले की आता तो त्रासदायक आवाज पूर्णपणे गायबच झाला आहे आणि वेदना तर जणू पळूनच गेली आहे. शिवाय मी माझ्या मित्रांना धावताना पाहिलं आणि मग मी सुद्धा धावायला सुरुवात केली आणि माझ्या वयाच्या मानाने ज्या प्रमाणामध्ये माझ्यामध्ये ऊर्जा आली ती पाहून मी स्वतः थक्क झालो आहे. आता हे अळशीचं सेवन नक्की कसं करायचं तर बघा, 1 चमचा अळशीचं बी 1 ग्लास पाण्यामध्ये रात्री भिजवून ठेवावे आणि सकाळी तेच बी व्यवस्थित चावून खायचं आहे आणि तेच पाणी देखील आपल्याला प्यायचं आहे. अथवा तुम्ही अळशीचं बी थोडीशी भाजून बारीक करून त्या पावडरला दही, दलिया किंवा मग सलाडमध्ये मिसळूनसुद्धा खाऊ शकता. हे कधी खायचं तर रोज सकाळी नाश्त्याच्या वेळी किंवा नाश्त्यासोबत. मात्र एक महत्त्वाची सावधानी अशी की ज्यांना पित्ताशयातील खडे किंवा ब्लिडिंग डिसऑर्डरचा त्रास आहे त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याचा वापर करायचा आहे आणि जास्त प्रमाणामध्ये हे सेवन करायचं नाही, कारण याचे फायदे मात्र अत्यंत उपयोगी आहेत.
हे बी सांध्यांमधील सूज आणि वेदना मुळापासून कमी करण्यात मदत करतं. सांध्यांमध्ये नैसर्गिक चिकनाई वाढवून त्यांना अधिक लवचिक बनवतं आणि हाडांच्या झीज होण्याची प्रक्रिया देखील मंदावतं. आता जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही अळशीला आपल्या सांध्यांच्या मित्र बनवणार आहात तर खाली कमेंट बॉक्समध्ये येस असं लिहा. पण जर तुम्हाला याचा स्वाद आवडणार नाही असं वाटत असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तिसरं बी जे आहे ते म्हणजे मेथीचं बी, जे आपल्या पायांच्या स्नायूंमध्ये होणारी वेदनादायक आकडी आणि खिचाव यांना मुळापासून शांत करण्याची विलक्षण शक्ती ठेवतं. मेथीच्या बीमध्ये आयर्न, पोटॅशियम, मॅग्नेशियम ही तिन्ही घटक भरपूर प्रमाणामध्ये असतात, ज्यामध्ये मॅग्नेशियम हे स्नायूंचं आकुंचन आणि विश्रांतीचं नियंत्रण करतं आणि त्यामुळे आकडी होण्याचा धोकासुद्धा कमी होतो. पोटॅशियम हे शरीरातील इलेक्ट्रोलाइटचं संतुलन राखतं, तर आयर्न हे रक्तातील ऑक्सिजन वाहून नेणाऱ्या पेशींना मजबूत करून स्नायूंना सतत ऊर्जा पुरवतं. त्यामुळे हे बी विशेषतः रात्री पायांमध्ये होणाऱ्या आकडीच्या त्रासाने त्रस्त असलेल्या वयोवृद्धांसाठी एक प्रकारे वरदानच ठरलं आहे. तसेच आयुर्वेदातील ताज्या ग्रंथानुसार मेथीचं बी वातदोष शांत करण्यास मदत करतं आणि हा वातदोषच स्नायूंमध्ये आकडी किंवा खिचाव निर्माण होण्यास प्रमुख कारणीभूत मानला जातो. माझे एक रुग्ण आहेत, ते 77 वर्षांचे आहे, त्या महिला आहेत आणि त्यांचं नाव आहे लता काकू. या प्रत्येक रात्री पायातील तीव्र आकडीमुळे अचानक जाग्या व्हायच्या आणि सांगायच्या की डॉक्टर, रात्री अचानक पायांचे स्नायू इतके घट्ट ताणले जातात, जणू कुणीतरी मला दोरीने बांधून ठेवलं आहे असं मला वाटतं आणि वेदनेने मला ओरडावंसं सुद्धा वाटतं. त्यावर मी त्यांना मेथीदाणे भिजवून खाण्याची पद्धत सांगितली. सुरुवातीला त्यांना त्यांच्या कडूपणामुळे त्रासही झाला, पण वेदनेतून मुक्ती मिळवायची असल्याने त्यांनी हिंमत दाखवली आणि तब्बल 10 दिवस हा उपाय नियमितपणे त्यांनी केला. 11व्या दिवशी त्यांनी फोन करून सांगितलं की माझी मागील 3 रात्रींची झोप पूर्ण झाली आहे आणि जणू ती दोरीसारखी बंधनं तुटून गेली आहेत. त्यांच्या आवाजामध्ये झोपेची गोडी आणि आनंद स्पष्टच ऐकू येत होता. आता हे कसं खायचं, तर 1 चमचा मेथीदाणा रात्री 1 कप पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आणि सकाळी हे पाणी गाळून आधी त्या भिजलेल्या मेथीच्या दाण्यांना व्यवस्थित चावून खायचं आणि नंतर तेच पाणी प्यायचं सुद्धा. जर कडूपणा जास्त जाणवला तर मेथीदाणा भाजूनही त्याची पावडर करून ती 1 चमचा दही किंवा मग दुधासोबत देखील तुम्ही घेऊ शकता.
हे कधी घ्यायचं तर रोज सकाळी रिकाम्या पोटी. मात्र ज्यांना शुगरची औषधं चालू असतील त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे, कारण मेथी शुगर लेव्हल कमी करू शकते आणि जास्त प्रमाणामध्ये घेतल्यास पोट बिघडण्याची सुद्धा शक्यता असते. याचे फायदे मात्र स्पष्ट आहेत. रात्री होणाऱ्या पायांच्या वेदना, आकडी किंवा मग खिचाव यांना मुळापासून शांत करणं, स्नायूंना लवचिक आणि मजबूत बनवणं आणि रक्तातील घटक सुधारून ॲनिमिया कमी करण्यास मदत करणं. आता जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही मेथीदाणा खाऊन तुमच्या रात्रींची शांतता परत मिळवणार आहात तर कमेंट बॉक्समध्ये येस लिहा. आणि जर नाही, तुम्हाला त्याच्या कडवट स्वादाची भीती वाटत असेल आणि जर तुम्ही ते नाही घेऊ शकत तर नो सुद्धा लिहा. चौथं बीज आहे ते म्हणजे कद्दूचे बीज. चौथं बीज म्हणजे भोपळ्याच्या बिया, जे आपल्या सांध्यांना आणि हाडांना दुरुस्त करणाऱ्या शरीराच्या नैसर्गिक यंत्रणेला पुन्हा जिवंत करण्याचं काम करतं. भोपळ्याच्या बियांमध्ये झिंक, मॅग्नेशियम आणि प्रोटीन यांचा भरपूर साठा असतो, ज्यामधील झिंक हे एक अत्यंत महत्त्वाचं खनिज आहे आणि ते हाडांच्या निर्मिती व दुरुस्ती प्रक्रियेमध्ये सहभागी असणाऱ्या ऑस्टिओब्लास्ट नावाच्या विशेष पेशींना सक्रिय करण्याचं काम करतं. मॅग्नेशियम कॅल्शियमला हाडांपर्यंत पोहोचून त्याचं योग्य पोषण होण्यासाठी मदत करतो आणि याशिवाय भोपळ्याच्या बियांमध्ये असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड सांध्यांमध्ये नैसर्गिक स्नेहकाचं काम करून जडत्व कमी करतात. हार्प हेल्थ 2025च्या एका अहवालानुसार झिंकचं नियमित सेवन करणाऱ्या वृद्धांमध्ये हाडांच्या फ्रॅक्चरचा धोका तब्बल 40% कमी दिसून आला आणि सांधेदुखीमध्ये 35% घट पाहिली गेली. माझे एक रुग्ण आहेत 70 वर्षीय नरेश काका, तर हे एक निवृत्त अभियंता असून त्यांच्या हाडांची अवस्था एवढी खराब झाली होती की अगदी छोट्या धक्क्यातून किंवा किरकोळ अपघातातूनही ते फ्रॅक्चर होत असत. त्यांनी मला सांगितलं की माझी हाडं इतकी काचेची बनलेली वाटतात म्हणून मी भीतीपोटी चालणं फिरणंसुद्धा बंद करून टाकलं आहे. मी त्यांना भोपळ्याच्या बिया हलक्या भाजून खाण्याचा सल्ला दिला आणि त्यांनी हा प्रयोग सलग 3 आठवडे केला. चौथ्या आठवड्याच्या बोन डेन्सिटी रिपोर्टमध्ये जे सुधार दिसले ते पाहून इतर डॉक्टरही थक्क झाले आणि ते म्हणाले की पुन्हा माझ्या बागेमध्ये फावडं चालवण्याचा आत्मविश्वास येऊ लागला आहे आणि हा परत आलेला आत्मविश्वासच खरी जादू आहे. कसं खावं तर भोपळ्याच्या बिया सोलून आतला हिरवा भाग बाहेर काढा, त्यांना तेल न वापरता हलके भाजून घ्या आणि दररोज दुपारच्या सुमारास किंवा मग संध्याकाळी 3 ते 4 वाजताच्या दरम्यान 20 ते 25 ग्रॅम बिया स्नॅक्स म्हणून नीट चावून खा. काळजी काय करायची, तुम्ही फक्त या बिया थोड्याशा भाजून खाऊन घ्यायच्या. जर तुम्हाला भोपळ्याच्या बिया खायला आवडतील, त्यांचा स्वाद आवडेल तर कमेंट बॉक्समध्ये येस लिहा. जर तुम्ही भोपळ्याच्या बियांना तुमच्या हाडांसाठी संरक्षण कवच बनवू शकत नसाल तर तुम्ही नाहीसुद्धा लिहू शकता. त्या सोलण्यामध्ये जरा कटकट वाटत असेल तरीही थोडा प्रयत्न करा, कारण फायदा खूप मोठा आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. धन्यवाद.